नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. <clears throat> स्वागत गोव्यात ना होता आणि आम्ही ना अ, गोवा फिरासाठी इलो, पण अ, पाऊस बघा. आपल्यासोबत गौरव सावंत असत आणि त्यानंतर काय ता- पाणी पडला. खंय गेली? अजून उतराकच नाही बघतो. गौरी आणि बंटी असे चार जण आम्ही गोवा फिरा गेलो. गोवा पहिल्यांदा गोव्यात दिला, समजाक लागल्यावर पहिल्यांदा, समजाक लागल्यावर पहिल्यांदा दिला.
Welcome to Goa Singham. हे नाही, लहानपणी आलेली पण मला आठवत नाही.
तर आता आम्ही नाश्ता करतलो.
गोव्यात दिला पहिल्यांदा.
हा,
Welcome to Goa Singham.
चला नाश्ता करूया आता. हे बघा, भिजत भिजत फिरायचा लागता. छत्री आणूक ना, आमका वाटला काय इकडे पाऊस नसतो लो, इकडे पाऊस असा.
घी है की क्या है? घी घी है.
नाश्ता.
घी मसाला डोसा है, मसाला डोसा घी आ रहा है.
घी मेंदू वडा,
ये साधा वाला ना बंटी, हा तुमचा आहे.
घी मेंदू वडा.
घी मेंदू वडा आणि घी मसाला डोसा.
हा बरोबर, सगळे ब्लॉग करतो, मी विसरून जाते ब्लॉग.
म- मला मला बघितल्याच्या नंतर तू सुरू कर.
I live in the moment, ठीक आहे.
हो.
<laughs> चल आधी आता कोणा कोणाक भूक लागली आहेत, कोणते कोणते गोळी घेऊचे आहेत, त्यांनी घेऊक सुरुवात करा.
हे तुझं काय?
<laughs>
मसाला डोसा.
पानचट.
चला नाश्ता करता, भूक लागली आहे तगडीवाली. वाजल्यात किती आहेत ते बघा, अकरा.
घडी मार.
तर मंडळी आता आपण पोचलो ओल्ड गोवा ना रे. हा नाश्ता बिष्टा केलो आणि आता मी ओल्ड गोव्यात दिलो. कोणाकडे येलो होता तुमका व्हिडिओ दिसताला पुढे. आता आमका तीन माळे चढाचे आहेत, थर्ड फ्लोअर. हा तर तीन माळे चढायचे आहेत आमका. एच आमका तिकडे A B C D A B दिसले या. आणि आता इकडे पुढे A B C D E F G H I J K L M N O P Q R S T असे सगळे बिल्डिंग असेल. इकडे खूप दिवसांनी तोंड दिसला आमका.
हॅलो हॅलो, खूप दिवसांनी तोंड दिसला. कशी आहे? बारीक झाली. थंड झालं. येवा येवा, चला.
चला पॅरेग्राफ घातला मला. तर आता आपण गजकांच्या घराकडे इलेले असो.
बायको बायको Welcome आमच्याकडे welcome
दार उघड बे, दार उघड.
हॅलो
चला चला, welcome drink.
ए
त्यांनी मुद्दाम आपल्या बायको घालून.
कोणी?
नाही नाही, एक तर मी येऊ शकतोय, एक तर माझी बायको येऊ शकता, नाहीतर आम्ही
हे ना, हे ना.
असं काही नाही, या या, आत तरी या, पहिला आत या.
तिघा येऊ शकतो. <laughs> चला.
या
हॅलो, कसे आहात?
कशी आहे? मस्त. तू कशी आहे? फायनली.
<laughs>
आणि तुम्ही तर भेटतच नाही.
या बा, या.
आमताच मी त्याका सांगितलंय, आम्ही
ही
कसे आहे?
कणकवले त्या.
मालवणी बरी शिकली.
कोण?
तू मालवणी बोलते?
होय.
बंटी गावळे, बंटी गावळीमुळे बोलते. ए, हे बघ.
चला.
जा.
काय मांजर?
ओरिओ.
दे दे.
ओरिओ.
या ना, बसा ना.
आम्ही त्याका ओरिओ म्हणतो.
मस्त आहे ना स्नोबेल सारखं.
उठव, उचलून घे.
त्याचे हेअर कट केले आम्ही.
कधी आज?
उचलते का?
उचलून घेऊ?
ओके.
आज नाही, म्हणजे झाले बरेच दिवस.
घे घे.
घाबरणार तो.
ते काय नाही
नाही
तो
करत तो तुला.
का?
काय नाही करत, बारक्या पोरांका काय नाही करत तो,
तिने ओळखलं नाही इन्फ्लुएन्स.
आणि ते भरपूर व्हिडिओ
बसा ना.
नाही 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 जात.
काढणार आहे, तो लांब पडतोय.
त्याचा मूड नाही.
घे उचलून.
तर मंडळीनो, हे बघा गजकांचो गजकांचो बोको, बोको नाही, <laughs> Oreo
सेकंड दे, सेकंड दे. ऊ सोड आता. दुसरं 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 second.
Oreo.
Turn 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 मार, टर्न टर्न मार, टर्न मार, टर्न.
Turn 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 मार, टर्न टर्न.
हा, आता सेकंड दी, सेकंड दी.
वा, आता सेकंड आहे. त्या हातान दे, त्या हातान, त्या दुसऱ्या हातान ते ना माका दे.
हा, त्या हातान दे, दुसऱ्या हातान दी, दुसऱ्या हातान सेकंड दी.
चल, तो बा- तो बाजू काढ, तो दे.
सेकंड वालो, सेकंड वालो,
तो आधी पाठी घेऊन दे त्याका, त्या दोन हातान जमाक नको
सेकंड वालो. जाऊया.
तो आधी मागते.
बॅलन्स करू. हा, तो दे.
कसे आहेत रे तुम्ही लोक?
हा, खतरा.
ओके,
बॅलन्स केला, मग दिला दुसऱ्या हाताने.
मालवणी बोको.
भारी रे. चल आता एकदा परत टर्न, लास्ट
काय काय तिचं का पिडताय?
लास्ट. नाही, जरा टर्न मारू दे त्याला. ते थांब थांब.
चला, इंडिकेटर दे, टर्न मार, turn turn
चल आता turn turn turn, indicator दे आणि ते मार. चल टर्न.
टर्न मार, टर्न.
थांब, आधी चौ तरी जाऊ त्याची बेजी. चल टर्न
चलो.
टर्न.
चल.
ए Oreo turn,
स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला.
घेऊन जा तुम्ही आता.
Oreo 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 turn, Babu turn
Ton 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 Turn.
turn turn turn.
माझा ऐकतो तुझं. हा, मार, टर्न मार, फुल मार. हा, ओके. आता सेकंड दी. हा.
आता दी मला.
भारी अरे.
मला जास्त नको देऊ रे.
ऍक्शन आवडतो.
भाभी किती साथ घातली.
भाभी म्हाका साथ
शूट चालू, शूट.
हा बाबा, आणि भितर येऊ.
घातली इतलेच मरे. ना, डायरेक्ट असो येता न्हू, बँड दिसतली मागीर.
पण हाफ घेता मग
हाफूच घे.
हाफ घेता, पण मातसो भितर येऊ आणि हा बस इथलो सारखो.
हा, इतलो यो मरे.
Ready, one two three and action.
भाभी म्हाका साथ घातली.
कडक.
ओके, ते माझं झालं ना पुढचं.
हा, आता माझा
वन टेक गौरा, वन टेक मध्ये
आधी ते त्याचं घ्यायचं आहे ना
आता
कोणाचा नाही,
झालं तर सगळ्यांचं झालं.
तुझं झालं, तुझं स्टार्टिंग
माझं पण झालं.
त्याने आन्सर केलं, ही बोलली, आता ही बोलणार ना डायरेक्ट.
झालेलं
आता डायरेक्ट हिची.
नाही, तुझं झालं. जा
प्रॉब्लेम काय?
तर मंडळींनो मंडळींनो काय झालं माहिती आहे, ह्याने एक रील शूट केल्यानी, कारण आम्ही आता इलो गजकांतकडे आणि गजकांतचा रोजचा काय नाही काय, तू काय बघता तू?
जा तिकडे जा.
रील्स, कॉक कॉकटेल, मॉकटेल आणि रेसिपीज.
हां ते कसले कसले हां ता सगळा बघता. तर त्याच्यामुळे आज ह्यानं सांगितलं की आपण का रस आमलेट खाऊचा.
हां, आणि एक एखादं मॉक मॉकटेल, because cocktail तर नाही, मॉकटेल.
तर रस आमलेटची हां तर ता सगळा बनवत होते आणि आम्ही वास घेऊन आता वाजले किती रे?
चार.
चार वाजता आम्ही आता रस रस आमलेट खाता. रस ऑमलेट आणि
म्हणजे मला असं होतं की मी फर्स्ट टाइम गोव्याला आले आणि मला गोव्याला येऊन पहिले रस ऑमलेटच खायचं आहे असं होतं माझं, आणि ती इच्छा माझी पूर्ण झाली.
ओके.
सो बघताय बायसेप्स बघताय.
आणि आता याच्यानंतर आम्ही खाऊच्या आधी नंतर मग आ. <laughs> तर आम्ही नॉनव्हेजवाले असो, दोन नॉनव्हेज दोन व्हेज अशी ऑर्डर आम्ही दिलेली आहे.
हे व्हेज खाणारे माणसं
आता बघू कधी येतात किचनमधनं. आणि त्यानंतर आम्ही जरासा एका थोडासा गोवा दाखवतो, एका दिवसाचा गोवा दाखवतो एका बस.
शॉपिंग करतलो.
आणि शॉपिंग ह्या करताला
आमच्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना
आपल्या सगळ्यांका
बरोबर आहे.
शॉपिंग ह्या करताला आमका सगळ्यांका.
हा,
हा नाही
नाही करत
चला ए आता तुमका खाताना दाखवते जरा मी रस आमलेट कसा केला नाही तर तुमका दाखवते. काय बघा इकडे शूट चालू असा आपला रस आमलेटचा.
ऑनलाईन
आणि ते काय सनराईज
मॉकटेल.
मॉकटेल
सनराईज
हा, जो सनसेटच्या टायमाला प्यायचा आपण.
सनसेट झालं.
हय आमका सनसेट आणि सनराईज काय दिसत नाही आजी लव पण.
कायच कळत पण आज रेडी बोला.
हा रेड बुल. त्यामुळे इकडे बघून घ्या, पाटसात दिसत आहे बघा. <laughs> आणि इकडे पाऊस नुसतो वत्ता नुसतो इल्यापासून.
असू दे.
आपण ना आपली डिश रेडी झालेली आहे बघा, डिश रेडी झालेली आहे.
स्पॉन्सर्ड नाही.
फक्त ते कधी खाऊ गावता ना ता बघतो आम्ही, कारण तिचं अजून बाकी आहे shoot.
End part.
End reaction उरल्या.
बघ
रिएक्शन ते कधी पटका दे पटका दे इकडे इकडे
त्यानंतरच मी येणार खायला. सगळेजण
मस्त मस्त.
चल चल, तो पाणी
थांबलेत खायला.
खावसाठी.
येते सुटायला लागला त्या साईडला.
अरे लाळ गळली
चल मगासपासून तो रसो किती वाढलो, ह्या गौरी पुढ्यात रवान रसो किती वाढलो तो बघा.
आता आता हे करायचंय, तोडायचंय.
नाही नाही नाही, आता
आता काय, आता वदनी कवळ घेता आला.
हे असं नाही, ठीक आहे.
ती ती फक्त तू पण कर सेम अशीच अशी.
असं
रील इंस्टाग्राम वरती बघा
आणि एंड कसा करणार त्याचा पाव त्या साईडला घे स्विच करून नंतर.
म्हणजे बाबा दोन
आपण क्लिपर घ्या.
रेडी?
Welcome to Goa.
मी पण इकडे बसतो, मला घेऊन
रस ऑमलेट.
Ross omelette.
ऑमलेटच्या वरती चिकनचा रस्सा आणि पाव.
Ross omelette.
काही करून
आणि आम्ही रेसिपी शूट केली.
तर मंडळी आता आपण इकडनं निघतो आणि आमका गिफ्ट दिले नाही काहीतरी, आता खोडून खोलून नंतर दाखवतो.
ग्रे कलरचा टी शर्ट घालला.
तर मंडळी आपण आता खय माहिती हा, ती रंगबिरंगी घरा असतात ना ती बघूसाठी आम्ही इलो. गजकांतकडनं निघालो आणि ते आता शोधतो वाडतकडे.
वया म्हणून फाउंटन
तो काय म्हणाला?
काय म्हणाला काय इकडनं?
प्लॅटफॉर्म सरळ जा, सरळ जा म्हणालो.
तर मंडळींनी बघा हीच सगळी हीच ती कलरफुल घरा ज्याच्या समोर येऊन येऊन सगळे आपले फोटो काढतात. घरातली कंटाळतात मस्त, पण घरातली गाळी घालीत असतले.
मस्त वाटली, कसे वाटले तुला? ॲम्बियन्स कडक आहे ना, काय पण बोल.
भारी बाप मस्त हा सगळा, पण कसा घराच्या समोर येऊन सगळे फोटो काढत राहतात ना आपल्या घरासमोर. <laughs> आणि घरातले लोक कंटाळतात. मंडळींनो आम्ही दिवसभर गोवा फिरान आता पावणे दहा वाजल्यात आणि आम्ही आता हॉटेलवरती इलो. आता चेक इन केला सकाळपासूनचा. आत्ता आता जेवक जातलो फ्रेश होऊन मस्त पैकी आणि मग येऊन झोपायचं आणि सकाळी घराक वाटेक लागायचा, बरोबर. तर मंडळी आता आपण जेव गेलो मस्त तयारी बियारी करून, म्हटलं रात्री काहीतरी परत टाइमपास करायचो. आधी या जेवतो लव आणि त्याच्यानंतर मग बघू, अजून काय प्लॅनिंग नाही आहेत. झोप इली तर डायरेक्ट झोपाक घराक, घराक म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही राहतो तिकडे. तर मंडळींनो आपले दोन मेनू इलेले असत, व्हेज असत पण.
हाय.
पाणी पुस, पाणी पुस, तोंडाचं पाणी पुस.
ह्यांना दमन असा घेत दमन असा घेत हात तुका माहिती आहे घेऊन जातो.
हम्म.
आम्ही कपडे शोधतो.
हे तोंड पुस, तोंड पुस. बघा चना गेला, चना. कॅमेरो कसो झालो आता बघा. हो, चना चना.
काय काय?
बोंबील, बोंबील, चना, स्क्वीड हे तिकडे व्हेज हा. ओनर इले जरा, ओनर बरोबर बोलतो जरा. मी जसे जसे नवीन नवीन आयटम येतात तसे तसे तुमका दाखवतोय मी. हे बघा, आता प्रॉन्स इले म्हणून मी प्रॉन्स साठी मी कॅमेरा ऑन केलाय. आता बस झाले, आम्ही जेवतो आता, बरोबर? तुमका सांगतोय नंतर काय का. चला मंडळींनो, काल आम्ही इकडे तिकडे जरासा फिरलो रात्री आणि आता सकाळ झालेली आहे, आठ वाजलेले आहेत. आता निघतो घरात जाऊ. जरा गौरी पॅरा रोड काय पॅरा रोड काय खायचो हा ना, तिकडे जाऊचा, तिकडे जातलो आणि तिकडनं डायरेक्ट घरी घरी डॉट कॉम.